वातावरणात ऑक्टोबर हीट जाणवू लागलं आहे. शेतातील पिकं तयार होत असताना काही ठिकाणी भात कापणी सुरू असताना हवामान खात्याने पावसाबाबत महत्त्वाची माहिती दिली असून ऐन दिवाळी सणात पाऊस बरसणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दिनांक पंधरा ऑक्टोबर ते सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर नरक चतुर्दशी दरम्यानच्या सहा दिवसात पूर्ण राज्यभर पावसाचं वातावरण निर्माण होऊन तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यातही दिनांक पंधरा व सोळा ऑक्टोबर या दोन दिवशी पावसाचा प्रभाव अधिक जाणवणार आहे. पालघर जिल्ह्यात दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी तुरळक पावसाची शक्यता असून दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला असून दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोणत्या जिल्ह्यात कसा असेल पावसाचा अंदाज ते आता पाहूया. बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पश्चिम छत्रपती संभाजीनगर, पूर्व अमरावती, बुलढाणा, अकोला, सह्याद्री, घाटमाथा व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर बुलढाणा, धुळे, नाशिक, सह्याद्री, घाटमाथा, सिंधुदुर्ग, पालघर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर सह्याद्री, घाटमाथा, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव. रविवार सोमवार दिनांक एकोणीस वीस ऑक्टोबर सह्याद्री, घाटमाथा, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर मुंबईसह संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.